नमस्कार. आजचा विषय आहे की वय वर्ष 35 नंतर, जसं आता मी तुम्हाला मागं अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की वय वर्ष 30 नंतर साधारणपणे आपल्या शरीरामधले जे सेक्स हार्मोन्स असतात ते कमी कमी होतात. दर वर्षाला 1% सेक्स हार्मोन वय वर्ष 30 नंतर कमी व्हायला लागतो. तर साधारण 30-35 नंतर तुम्ही कोणत्या आहार आवर्जून तुमच्या खाण्यामध्ये ठेवा. म्हणजे मी तुम्हाला इथं 7 वस्तू सांगणार आहे. तर त्या 7 वस्तू तुम्ही रोज एक ह्याप्रमाणे जर तुम्ही खाण्यात ठेवल्या तर तुम्हाला वृद्धापकाळ हा लांब जाईल. आणि जरी काही वर्षांत सगळ्यांना वृद्धापकाळ येणारच आहे, पण तो सुसह्य होईल व त्यामध्ये सुद्धा तुम्हाला एनर्जी टिकून राहील आणि तुमचं आरोग्य चांगलं राहील. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आयुर्वेदाने जे सांगितलेलं आहे ते म्हणजे की prevention is better than cure. तुम्ही तुमची प्रकृती कशी सुरक्षित ठेवू शकाल ह्याबद्दलचं विवेचन आयुर्वेदामध्ये अनेक पद्धतीने केलेलं आहे. अनेक पद्धतीनं त्यांनी काही उपाय सुचवलेले आहेत. त्यातलाच हा एक उपाय आहे की तुम्ही काय खावं, कुठले कुठले पदार्थ तुमचे आवर्जून तुम्ही खाण्यामध्ये ठेवावं. आता ह्याच्यामध्ये काही <clears throat> आधुनिक वैद्यकशास्त्राप्रमाणे जर विचार केला तरी सुद्धा त्याची पडताळणी जर केली तर ते योग्य वाटतं. तर त्यातला पहिला पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे सफरचंद आणि गाजर. हे तुम्ही काय करायचं, रोज दुपारी जेवणाच्या मध्ये, जेवणाच्या सुरुवातीला, शक्यतो जेवणामध्ये घेतलं तरी चालेल, पण जेवणाच्या सुरुवातीला सफरचंदाच्या फोडी एक 2 ते 3 आणि साधारणपणे अर्ध गाजर हे जर तुम्ही खाण्यात ठेवलं तर अतिशय उत्कृष्ट आहे. कारण ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत आणि <clears throat> तुमच्या शरीराला जे रक्तवाढीकरता जे उपयोगी पदार्थ आहेत ते सर्व ह्याच्यामध्ये आहेत. काही जणांना रॉ खायला जरा त्रास होतो, अशा लोकांनी सफरचंद व गाजराचा किंवा गाजराच्या ऐवजी बीट घेतलं तरी चालेल, ह्याचा ज्यूस करून घेतला तरी चालेल. पण ज्यूसपेक्षा जर तुम्ही रॉ खाल्लं तर रॉ खाल्ल्यानंतर त्याचा इफेक्ट हा अतिशय चांगला होईल. त्यानंतरचा एक तुम्हाला पदार्थ मी सांगणार आहे तो म्हणजे आले रस आणि मध. आल्याचा रस एक साधारणपणे एक चमचाभर आणि एक मध चमचाभर असं मिश्र करून जरी तुम्ही घेतलं तरी हरकत नाही. आता आलं आणि मध असं का घ्यायचं, तर दोन्हीही कफनाशक आहे.
आलं सुद्धा कफनाश करणार आहे आणि मध सुद्धा कफनाश करणार आहे. आता हे नित्य घ्यायचं रे, आठवड्यातनं किमान एकदा. मी ज्या वस्तू सांगतोय त्या सगळ्या तुम्हाला आठवड्यातनं किमान एकदा घ्यायच्या. त्यामुळं कफनाशक आणि <clears throat> कफाचे जे काही विकार आहेत ते तुमचे ऑटोमॅटिक त्याच्यापासून दूर जाणार आहेत. त्यानंतरचा एक मी तुम्हाला पदार्थ सांगणार आहे तो म्हणजे अंजीर व काळ्या मनुका. आता हे कसं खायचं आहे तर तुम्ही आदल्या दिवशी साधारणपणे 2 सुकी अंजीर आणि साधारणपणे 20 ते 25 काळ्या मनुका ह्या भिजत टाका. पाण्यामध्ये, साध्या पाण्यामध्ये टाकल्या तरी चालतील किंवा थोडंसं कोमट पाणी घ्या, त्यामध्ये भिजत ठेवा. सकाळी दुसऱ्या दिवशी ते तुम्ही पाणी काढून टाकायचं त्यातलं आणि ते तुम्ही सकाळी उपाशीपोटी खावा. आता याचा फायदा काय तर काळी मनुका जी आणि अंजीर जे आहे हे अतिशय चांगलं विरेचक आहे. ह्यानं लिव्हरचं कार्य चांगल्या पद्धतीनं सुधारतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्याच्यामध्ये लोह आणि व्हिटॅमिन सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला ह्याच्यामध्ये मिळतात. काही फायटोकेमिकल सुद्धा आहेत ना आपल्याला जी लिव्हरला उपयोगीची आहेत ती सुद्धा ह्याच्यातनं मिळतात आठवड्यातनं एकदा. त्यानंतरचा मी तुम्हाला पदार्थ सांगणार आहे तो म्हणजे तुम्ही काही बिया खावा. म्हणजे कुठल्या कुठल्या बिया खावा तर पंपकिन सीड्स खावा, बडीशेप खावा किंवा फ्लॅक्सीड्स मिळतात ते सुद्धा खाल्ले तरी चालतील. आता हे का खायचं तर ह्या बियामध्ये काही वैशिष्ट्य अशी आहेत की ज्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड आहे, डायजेस्टिव्ह काही एजंट्स आहेत, काही कार्मिनेटिव्ह एजंट्स आहेत. तर हे सगळे तुम्हाला तुमच्या पाचन संस्थेला सुरळीत करण्यासाठी अतिशय चांगले आहेत. किमान आठवड्यातनं एकदा तरी ह्या बिया भाजून घ्या जरा थोड्याशा, त्याला थोडंसं मीठ लावून तुम्ही चावून खाल्ले तरी चालेल किंवा त्याचं चूर्ण करा आणि चूर्ण करून खाल्लं तरी चालेल. हे रोज तुम्ही खाण्यामध्ये ठेवायची काही आवश्यकता नाही, आठवड्यातनं किमान एकदा हे तुम्ही खावा. त्यानंतरचे एक मी तुम्हाला पदार्थ सांगणार आहे म्हणजे पपया. पपई ही अशी पदार्थ आहे की तिच्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला व्हिटॅमिन एचा पण सोर्स सापडतो, त्याचबरोबर फायबर्स आहेत आणि आत्ता विशेषतः ह्या थंडीच्या दिवसामध्ये पपई ही उष्ण असल्यामुळं शरीराला एक प्रकारचा गरमपणा राहण्यास मदत होते. तिचं वीर्य उष्ण आहे, पपई ही थंड नाही, पपई ही उष्ण आहे आणि त्यामुळं ह्याचा उपयोग खूप चांगला होतो. तर पपई ही खाण्यात ठेवा. त्यानंतरचा मी तुम्हाला पदार्थ सांगणार आहे तो म्हणजे टोमॅटो हा आवर्जून आठवड्यातनं एकदा तरी तुमच्या खाण्यामध्ये यायला पाहिजे. आता तो केव्हा खावा? शक्यतो दुपारी खायचा. पपई सुद्धा ही दुपारीच खायची, टोमॅटो सुद्धा दुपारी खायचा. टोमॅटो का खायचा? तर त्याच्यामध्ये लायकोपिन नावाचा एक रक्तवाढीसाठी आवश्यक असलेला घटक आहे आणि तो घटक असल्यामुळं टोमॅटो हा अतिशय चांगला आहे. दुसरे टोमॅटोचं वैशिष्ट्य काय की टोमॅटो तुम्ही खाल्ला तरी शुगर वाढत नाही. म्हणजे इतर फळापासून जशी शुगर वाढते, तुमची केळ खाल्लं तुम्ही समजा सीताफळसारखे पदार्थ खाल्ले तर त्यामध्ये शुगर वाढणे, म्हणजे डायबेटिक पेशंटला सुद्धा हे अतिशय चांगलं आहे. जे नॉन डायबेटिक आहेत त्यांचा विषयच नाही. त्यामुळे टोमॅटो तुम्ही आवर्जून खाण्यामध्ये ठेवायचा. आणि सगळ्यात शेवटचा सातवा पदार्थ असा आहे ते म्हणजे हिरव्या पालेभाज्या. तुमच्या जेवणामध्ये सकाळच्या भोजनामध्ये शक्यतो हिरव्या पालेभाज्या आठवड्यातने एकदा तरी आवश्यक आहेत. म्हणजे साधारणपणे हे मी 7 वस्तू तुम्हाला सांगितल्या. ह्या 7 वस्तूमध्ये रविवार ते सोमवार साधारणपणे रोज एक वस्तू जरी तुम्ही आणली तरी सुद्धा तुम्हाला असा अनुभव येईल की आपल्या शरीरामध्ये आपण एनर्जी लेवल चांगली मेंटेन करू शकतोय व जे वृद्धापकाळामध्ये दिसणारे जे सगळे लक्षण असतात ही तुमची 30-35 नंतर साधारणपणे आता हल्ली लवकर दिसायला लागलेली आहेत. काही जणांना तर 30 नंतर सुद्धा ब्लड प्रेशर व्हायला लागलेलं आहे, काही जणांमध्ये शुगर निघायला लागलेली आहे. तर अशा सर्व लोकांनी ह्या जर गोष्टी तुम्ही प्रिव्हेन्शन म्हणून जर बाळगल्या, आणि सोपं आहे, अवघड काही नाही, ह्या वस्तू सर्वत्र मिळणार आहेत. त्यामुळे शेवटची वस्तू मी तुम्हाला सांगितली ती म्हणजे हिरवी पालेभाजी. ह्या हिरव्या पालेभाजीमध्ये सेल्युलोज आहे, सारक आहे, दुसरी गोष्ट त्यामध्ये लोह आहे, त्यामुळे ह्याचा उपयोग तुम्हाला अतिशय चांगला होणार आहे. जर का ही माझी माहिती तुम्हाला सगळ्यांना आवडली असेल तर तुम्ही अनेकांना ही माहिती शेअर करा व SHAKALYA KATTA हा जर चॅनल आजपर्यंत माझा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. नवीन नवीन जसे व्हिडिओ मी प्रसारित करेन चॅनलवर तसे तसे तुम्हाला नोटिफिकेशन्स येत राहतील. आणि सबस्क्रिप्शन हे सर्वांसाठी फुकट आहे, मोफत आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला काचकूच करू नका, कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.